सतरा मुलांची सुटका केलेली आहे. सतरा मुलांचं
पवईला पवईमध्ये घटना घडली, त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि रेस्क्यू सुरू आहे सतरा मुलांना.
नाही नाही, त्या संदर्भात थोड्या वेळात पूर्ण माहिती आपल्याला आम्ही देऊ. आता मी देखील आपल्या या कार्यक्रमात होतो, त्याच्यामुळे सगळी माहिती आता माझ्याकडे देखील नाही आहे, पण मला फक्त त्याचा मेसेज आलेला आहे, त्यामुळे त्याची सगळी माहिती ही आपल्यापर्यंत लवकरच पोहोचेल.
बच्चू बच्चू कडूचा आज मीटिंग होणार आहे. त्यांनी इशारा दिलेला आहे, जर जर उद्या जर कर्जमाफीची तारीख दिली नाही तर रेल रोको आंदोलन होईल नागपूरमध्ये.
असं आहे की आमची चर्चा आहे संध्याकाळी सात वाजता मी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे मंत्री हे आम्ही सगळे त्या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत आणि चर्चेतनं मार्ग निघत असतात. मी त्यांनाही सांगितलेलं आहे की कोणीच आडमुठी भूमिका घेऊ नये, आपल्याला सगळ्यांना शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या हिताच्या बाजूनेच आहोत, त्यामुळे त्यातनं जो काही चांगल्यातला चांगला मार्ग काढता येईल तो काढण्याचा प्रयत्न हा या बैठकीत आम्ही करू.
सर,
जाऊ द्या, जाऊ द्या.